काही पालकांनी मला प्रश्न केला की सर, स्पर्धा परीक्षेत अपयशी विद्यार्थ्यांनी काय करावं? तुम्हाला एक एक टप्प्याने हा मुद्दे समजून घ्यावे लागतील. स्पर्धा परीक्षा ही वर्सटाईल असते. सगळे विषयांचं ज्ञान तुम्हाला त्या कोर्समध्ये मिळत असतं. म्हणजे तुम्ही परीक्षा देत असताना जरी तुम्हाला अपयश आलं, पण तुम्ही इतर क्षेत्रामध्ये जरी तुम्ही लक्ष घातलं तर त्याचा बेनिफिट तुम्हाला मिळू शकतो. ही ताकद फक्त स्पर्धा परीक्षांची आहे. नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक गोपाल दर्जी, संचालक darjifoundation Jalgaon. आपल्या पुढं विद्यार्थ्यांपुढं बरेच प्रश्न आहेत. आता माझी बरेच व्याख्यानाला मला आमंत्रित केलं जातं. गुणगौरव समारंभ असतील, विविध विषयावर व्याख्याने असतील, त्याच्या वेळेला मला बरेच प्रश्न भेडसावत असतात. त्यातला एक प्रश्नाचं उत्तर आणि त्या प्रश्नासाठी व्हिडिओ बनावा म्हणून मला बनावा असं वाटलं. काही पालकांनी मला प्रश्न केला की सर, स्पर्धा परीक्षेत अपयशी विद्यार्थ्यांनी काय करावं? प्रश्न खूप अचूक आहे की स्पर्धा परीक्षाची तयारी करत असताना त्याला अपयश आलं तर त्याने काय करावं, तो जीवनात यशस्वी होऊ शकतो का अपयशी? या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तुम्हाला एक एक टप्प्याने हा मुद्दे समजून घ्यावे लागतील. स्पर्धा परीक्षा ही वर्सटाईल असते. स्पर्धा परीक्षामध्ये समाजकारण असतं, स्पर्धा परीक्षामध्ये राजकारण असतं, त्याच्यामध्ये अर्थकारण असतं, त्याच्यामध्ये विज्ञान तंत्रज्ञान असतं, कृषी असतं. सगळे विषयांचं ज्ञान तुम्हाला त्या कोर्समध्ये मिळत असतं. म्हणजे तुम्ही परीक्षा देत असताना जरी तुम्हाला अपयश आलं, पण तुम्ही इतर क्षेत्रामध्ये जरी तुम्ही लक्ष घातलं तर त्याचा बेनिफिट तुम्हाला मिळू शकतो. ही ताकद फक्त स्पर्धा परीक्षांची आहे. म्हणून मला मित्रांनो तुम्हाला हे सांगायचं आहे की स्पर्धा परीक्षेला तुम्ही एका अँगलने बघू नका. मला फक्त IAS व्हायचंय, ओके, that's your goal, कर IAS हो, प्रयत्न कर, पण 10वी पासून तयारीला लाग. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर थोडं फ्रस्ट्रेशन वाढू शकतं, 12वी पासून तयारीला लाग, म्हणजे इकडे डिग्री होती इकडे अभ्यास कर, पण IAS होताना तू शिपाईची परीक्षा देऊ नको, हे चूक करणार. मी सांगेल की ग्रुप डी ची परीक्षा दे, ग्रुप सी ची परीक्षा दे, ग्रुप बी च्या सर्व परीक्षा दे, ग्रुप ए च्या सर्व परीक्षा दे. याने फायदा असा होईल मित्रांनो की तुमचा एक्सपिरियन्स, तुमचा अनुभव तुम्हाला एक शिदोरी देऊन जातो. काय की विद्यार्थी जे IAS IPS झालेले ते 32 33 34 परीक्षा दिलेल्या आहेत, ते नुसत्या UPSC चे अटेम्प्ट घेतले नाहीत त्यांनी, त्यांनी विविध वेगवेगळ्या परीक्षा दिलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या परीक्षाचं ज्ञान घेऊन ते आपला गोल, आपलं विजन, आपलं मिशन ते साध्य करत असतात. आपल्याला एवढंच सांगायचं की सपोज तुम्ही ह्यानंतरही शेवटच्या टोकाला आपण म्हटलं की मला अपयश झालं, मी यशस्वी झालो नाही, तर काय करणार? अरे तुम्ही जर स्पर्धा परीक्षेचं ज्ञान घेऊन एखादा व्यवसाय जरी सुरू केला ना, त्याच्यात मॉडर्नायझेशन येईल, त्याच्यात तंत्रज्ञान येईल, त्याच्यात आधुनिकीकरण येईल. मी जे हे विचार तुम्हाला मांडतोय, हे विचार जे तुम्हाला सांगतोय, याच्याविषयी आपलं मत काय नक्की तुम्ही कॉमेंट्स बॉक्सला मांडा. म्हणजे तुम्हाला मार्केटिंग सुद्धा कळेल, तुम्हाला प्रॉडक्ट सेलिंग कळेल, तुम्हाला लोकांची डिमांड काय ते कळेल, म्हणजे तुम्ही उद्योगही चांगल्या पद्धतीने करू शकता. एवढंच नव्हे, जर तुम्ही शेतकरी म्हणून तुम्ही एखादा शेती करायला सुरुवात केली असेल तर शेतीचं प्रोडक्शन कशा पद्धतीने आपल्याला वाढवता येऊ शकतं, कोणकोणते खत, बीजवय आणि कशी प्रक्रिया करावी याचंही नॉलेज स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला दिलं जातं. म्हणून तुम्ही स्पर्धा परीक्षेत झालेला अपयशी हा समाजात सुद्धा यशस्वी होऊ शकतो, असे असंख्य उदाहरण मी पाहिले. माझ्या 28 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये हजारो विद्यार्थी घडले. हजारो विद्यार्थी ISI, IPS असतील, डेप्युटी कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, PSI असतील, विविध पदावर कार्यरत, काही पोलीसमध्ये असतील, सैन्यामध्ये असतील, काही तलाठी आणि इतर परीक्षामध्ये असतील. परंतु जे अपयशी झाले यांचं मी आवर्जून उल्लेख करतो, ते चांगले उच्च दर्जाचे शेतकरी झालेले आहेत, चांगले उद्योग घेऊन बसलेले आहेत, चांगले यशस्वी उद्योजक म्हणून ते काम करतायत. आणि त्यांना जेव्हा विचारलं की बाबा तुला हा उद्योजक यशस्वी करण्यामागे खरी भूमिका काय, तर त्याने सांगितलं मी केलेला 2-3 वर्षाचा स्पर्धा परीक्षेचा खरा प्रवास. म्हणून अपयशातून यश कसं मिळू शकतं हे फक्त स्पर्धा परीक्षाची चळवळ तुम्हाला सांगू शकते. म्हणून मित्रांनो, प्रत्येकाने, प्रत्येक युवकाने जीवनात तुम्हाला काय व्हायचं ते होऊ दे, काय करायचं ते करू दे, पण व्हर्सटाईल ज्ञान मिळवण्यासाठी स्पर्धा परीक्षा चळवळीत सहभागी व्हा, सगळं ज्ञान अक्वायर करा. आणि सर्व जे आपले मार्गदर्शक आहेत त्यांनी सुद्धा मुलांना कुठंतरी फ्रस्ट्रेशन येतंय, त्यांचं मनोबल खचतंय, ते डायव्हर्ट होत आहे, अशा वेळेला त्यांना त्याची जाणीव करून द्या. बघा, आपला प्रत्येक ॲस्पिरंट सक्सेस झाल्याशिवाय राहणार म्हणजे राहणारच, तो यशस्वी होणार म्हणजे होणारच. फक्त त्याला डायव्हर्ट करण्यासाठी बऱ्याच काही यंत्रणा कामं करतात, त्याचं मनोबल खच्चीकरण करतात. अरे बाबा, तू एवढं ज्ञान मिळवलं आहे की तू तिथं लात मारशील, तिथं पाणी काढशील, म्हणून काळजी करू नको. स्पर्धा परीक्षात अपयशी झालेला आहे जीवनात यशस्वी होतो, किंवा ज्याने ग्रुप बी ते ग्रुप ए परीक्षा दिल्या तो यशस्वी होतो म्हणजे होतोच. म्हणून 10वी 12वी नंतर ही चळवळीत सहभागी व्हा आणि काहीतरी स्वप्न उराशी बाळगून एकतर प्रशासनात जाण्याचं, तिथं अपयश आलं तरी समाजात यशस्वी होण्याचं ही ताकद तुमच्यामध्ये निर्माण करा. एवढंच मला या व्हिडिओतून आपल्या युवकांना ज्यांचं मनोबल, जे स्वतःला असं म्हणतात की मी अपयशी झालो, त्यांच्यासाठी हे बनवायचं होतं. खूप वेगवेगळे सिद्धांत आहे.
आपला तथाकथित गौतम बुद्धांनी सुद्धा सांगितलंय, तुम्ही पेशन्स ठेवा, शांतता ठेवा, तुमचा मार्ग सातत्यपूर्ण पुढे ठेवा, एक दिवस तुमच्याकडं यश स्वतःहून चालवले. फक्त शांतता तुमच्याकडे असली पाहिजे आणि संयम असायला पाहिजे, हे सुद्धा आपल्याला भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे. म्हणून मला एवढं सांगायचंय की अपयशाकडे न बघता किंवा यशाचा आपल्याला उहापोह न करता सातत्यपूर्ण स्पर्धा परीक्षा चळवळीत प्रवास सुरू ठेवा. एक दिवस आपला असेल की तो समाजात, तुमच्या जीवनात, तुमच्या करिअर ते कोणते असू दे, त्याच्यात तुम्हाला यश मिळवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. Thank you.
Thank you for watching.